राऊत त्याच्याबद्दल आरोप करताना दिसतात, म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना सारखं. आणि केजरीवालांनी पराभव स्वीकारला आणि महत्वाचं केलं म्हणजे आतिशी यांना विरोधी पक्षनेता केलं. आज हायकोर्टाने शिक्षा दिली की त्याला कोर्स काय पुढचा, सुप्रीम कोर्टात जायचं.
नाही, आता त्यांनी
आता सुप्रीम कोर्टात गेले की म्हणणार की अजून सुप्रीम कोर्टाने कुठं शिक्कामोर्तब केलंय, अशी एक पळवाट असते. पण ठाणे जिल्ह्यात त्यांचं स्थान आहे, पण अख्ख्या मुंबईमध्ये एकनाथ शिंदेचं उद्धव ठाकरेंना एवढं स्थान नक्की नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंना पराभूत करताना भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेनाही सामावून घ्यायला लागेल.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमान या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, दिल्ली गाजते आहे तेही काही महिलांमुळे, आणि का गाजते आहे याची कल्पना आहे तुम्हाला. दिल्लीची मुख्यमंत्री महिला झालेली आहे, चौथी मुख्यमंत्री आहे महिला. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेतेपदी पण महिलेचीच निवड झालेली आहे. आत्ता जे साहित्य संमेलन पार पडलं, या साहित्य संमेलनामध्ये अध्यक्षा होत्या त्या पण महिला डॉक्टर तारा भवाळकर होत्या. आणि त्याच्यानंतर जो सगळ्यात शेवटचा विषय काल जो गाजला आहे तो डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे, त्यामुळे गेल्या काही दिवसामध्ये दिल्ली ही महिलांच्यामुळे गाजते आहे. अशा या विषयावरती आपण आजच्या या वर्तमानमध्ये चर्चा करणार आहोत. त्यासोबतच राज्यामधले अनेक विषय आहेत, त्यातला एक माणिकराव कोकाटे आहे, धनंजय मुंडे आहेत, शिंदे आणि पवार यांचं जे काय कथित गुळपीठ झालं आणि त्यामुळे जो काय पुरस्कार शिंदेना दिला गेला असं जे काय म्हटलं जात आहे या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर शिंदे आणि फडणवीस यांच्यात नेमकं चाललं आहे काय हा जो प्रश्न पडलेला आहे सगळ्यांना, या सगळ्याची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न या आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. सुरुवात करणार आहोत अर्थातच दिल्लीपासून, आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, गेले काही दिवस दिल्ली म्हणजे साधारणपणे एक चार पाच दिवस म्हटलं तर हरकत नाही, चार पाच दिवसामध्ये दिल्ली ही महिलांचं राज्य आलंय की काय अशी परिस्थिती आलेली आहे. दिल्ली आहे अगदी छोटंसं राज्य, पण दिल्लीमध्ये जे काय घटना घडलेल्या आहेत त्या सगळ्या महिलांच्या केंद्रित झालेल्या आहेत. उदाहरणार्थ दिल्लीमध्ये रेखा गुप्तांना भाजपाने मुख्यमंत्रीपदी नेमलं, आपनी आतिशींना विरोधी पक्षनेतेपदी नेमलं, आणि हे सगळं होत असतानाच अठ्ठ्याण्णव मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं. त्याच्या अध्यक्ष देखील डॉक्टर तारा भवाळकर ज्या अत्यंत मोठ्या विदुषी आहेत त्या होत्या, त्यांचं भाषण देखील गाजलेलं आहे. आणि या सगळ्यावरती कडी म्हणून एक राजकीय अशा पद्धतीचे एक उकळी त्या साहित्य संमेलनामध्ये फुटलेली आहे, आणि ती आहे महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी जे काही वक्तव्य केलं, या वक्तव्यामधून एक मोठं राजकीय वादळ निर्माण झालेलं आहे. या सगळ्याकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
मला असं वाटतं की याच्यात तीन चार गोष्टी ज्या इन्व्हॉल्ड आहेत त्यात आणखीन एक गोष्ट अशी आहे की आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत आणि आणि साहित्य संमेलनाच्या काळामध्ये म्हणजे सत्तर वर्षापूर्वी एकाहत्तर वर्षापूर्वी जेव्हा झालं तेव्हा तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी अध्यक्ष होते आणि त्यांना गुरुस्थानी मानतात तारा भवाळकर असंही त्या भाषणात म्हणाल्या. तर त्यामुळे हा पण एक योग होता की त्यां म्हणजे लक्ष्मणशास्त्रींच्या शिष्या असलेल्या तारा भवाळकर आत्ता अध्यक्ष आहेत. त्या काळामध्ये बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळांचे वडील म्हणजे काकासाहेब गाडगीळ हे स्वागताध्यक्ष होते, आज शरद पवार स्वागताध्यक्ष होते. आणि त्या काळामध्ये एक परंपरा म्हणजे असं झालं होतं दिल्लीत की संमेलन, मराठीचं साहित्य संमेलन दिल्लीत होत आहे म्हणून तत्कालीन राष्ट्रपतींच्या निमंत्रणावर राष्ट्रपती भवनात चहापान झालं तर ह्या साहित्य शारदेच्या सगळ्या सारस्वतांसाठीच. आणि तोच धागा पकडून शरद पवारांनी या वेळेला स्वागताध्यक्ष असल्याने तसंच चहापान या वेळेला घडवून आणलं अशा बातम्या आलेल्या आहेत. आणि तसं झालं तर ही चांगलीच गोष्ट आहे, कारण मराठीचा बोल कौतुक आहे अमृता ते पैदा जिंकेसारखं दिल्ली जिंकतात की नाही माहीत नाही, पण दिल्लीत संमेलन तर झालं एकाहत्तर वर्षांनी. कारण तुम्ही जे महिला राज म्हणलात तसं दिल्लीत मुख्यमंत्री महिला झाल्यात आणि त्याचं कारण स्वच्छ आहे की जरी साहेबसिंग वर्मांचे चिरंजीव प्रवेश वर्मा यांनी केजरीवालांना हरवलं असलं तरी सुद्धा एक महिला मुख्यमंत्री, कारण आतिशी मुख्यमंत्री होत्या आम आदमी पार्टीच्या, त्यामुळे या गुप्ता ज्या आहेत त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद त्यानंतर फायरब्रँड अग्रेसिव्ह नेत्या म्हणून माहीत आहेत आणि त्यामुळे आत्ता दिल्लीला त्यांना तशीच गरज होती, तुमच्या आतिशी तर आमच्या गुप्ता असं ते उत्तर दिलं गेलंय. दुसरीकडे केजरीवाल स्वतः निवडणूक हरल्यामुळे, म्हणजे मी निवडणुकीनंतर पुन्हा मुख्यमंत्री होईन असाच त्यांचा आविर्भाव होता, पण ते स्वतःच हरल्यानंतर आणि त्यांच्यावर इतकी टीका झाली की ही अख्खी निवडणूक दिल्लीची आहे जी सगळा रेफरंडम ऑन केजरीवाल अशी झाली, म्हणजे केजरीवालांच्या विरुद्धचं सार्वमत असंच त्याला स्वरूप आलं होतं. त्यांचा शीश महल गाजला, भ्रष्टाचार गाजला, लिकरचा घोटाळा म्हणजे दारूच्या लायसन्समधला, शाळा आणि आरोग्याच्या बद्दलचे सुद्धा भ्रष्टाचार जास्ती गाजले, त्यामुळे आपल्या विरुद्ध इतकं जनमत आहे. तर केजरीवाल हे हुशार राजकारणी आहेत, म्हणजे ब्युरोक्रॅट प्लस राजकारणी हुशार आहेत आणि त्यामुळे त्यांनी ही काळाची पावलं ओळखून आत्ता म्हणजे निवडणुकीत हरल्यानंतर त्यांनी चांगली गोष्ट केली ती म्हणजे एक तर निवडणुकीतला पराभव उमद्या मनाने स्वीकारला, कुठल्याही वेडवाकडे आरोप केले नाही, निवडणूक यंत्रावर आरोप केला नाही. त्याच्या उलट म्हणजे संजय राऊत त्याच्याबद्दल आरोप करताना दिसतात, म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना सारखं. आणि केजरीवालांनी पराभव स्वीकारला आणि महत्वाचं केलं म्हणजे आतिशी यांना विरोधी पक्षनेता केलं. आज गुप्ता स्वतः आज मुख्यमंत्री झाल्यात, त्यांचं कामकाज सुरू झालंय कॅबिनेटपासून पहिल्या परवा, आणि आतिशी या मुख्यमंत्री राहिल्यात केजरीवाल तुरुंगात गेल्यानंतर, त्यामुळे त्यांना अनुभव असल्या त्या विरोधी पक्षनेत्यात. त्यामुळे आता दिल्ली जरी छोटं राज्य असलं, कारण त्याच्यात एनडीएमसी म्हणजे न्यू दिल्ली म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल आणि केंद्रशासित प्रदेश, दिल्ली छोटं राज्य असल्यामुळे केंद्र सरकारही त्याच्यात इन्व्हॉल्ड असतं, लेफ्टनंट जनरल असतात, गव्हर्नर असतात, त्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था किंवा पोलीस खातं असतं, त्यामुळे तसं फार करण्यासारखं नसतं. पण तरी देखील महिला राज आहे का तर आहे, विरोधी पक्षनेता आहे महिला आणि मुख्यमंत्री महिला. तुम्ही दुसरं जे म्हणालात ते नीलम गोऱ्हेंचा आरोप की जो खूप महत्वाचा आहे, म्हणजे तारा भवाळकर संमेलनाच्या आल्या त्या विदुषी आहेत आणि त्यांनी यांच्या भाषणात त्यांचं भाषण गाजलं कारण त्यांनी खूप छान त्यांची मुळामध्ये शैली जी आहे ती अतिशय इन्फॉर्मल, कारण त्या लोकसाहित्याच्या अभ्यासक आहेत, राचीम ढेरे यांनाही त्या गुरुस्थानी मानत, तर राचीम ढेरेंचं जे व्यक्तिमत्व होतं रुजू स्वरूपाचं तशा पद्धतीच्याच तारा भवाळकर आहेत. म्हणजे त्यांनी काही गोष्टी आक्रमकपणे मांडल्या पण त्या वैचारिक पातळीवरच्या मांडल्या, त्यामुळे संमेलन म्हणलं की वाद येतात, संमेलन म्हणलं की काही चर्चा होतात, वादवादंग होतात. राजकीय लोक व्यासपीठावर असावेत का नसावेत हा एक सनातन वाद आहे. म्हणजे रामकृष्ण मोरे मंत्री असतानाच्या काळात हा वाद गाजला होता.
तेव्हापासून सुरू झालं.
पहिलीपासून मराठी त्यांनी लावून धरलं होतं पहिलीपासून, आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा पहिलीपासून इंग्रजी. आणि मग आळंदीच्या संमेलनात त्यांचं भाषण गाजलं होतं रामकृष्ण मोऱ्यांचं. आणि साधं त्यावेळेला विचार होता की सरकार पैसे देतं संमेलनाला, ते करदात्याचे पैसे देतं, पण सरकारच्या वतीने मुख्यमंत्री असतील किंवा एखादा त्या खात्याचा मंत्री असेल तो व्यासपीठावर आल्याने फार काय बिघडत नाही. ठीक आहे, त्याला अध्यक्षांच्या पेक्षा महत्वाचं स्थान देऊ नये, कारण सारस्वतांचं संमेलन आहे, मराठीचा जो संमेलनाचा अध्यक्ष आहे, महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते प्रमुख असले पाहिजेत. निमंत्रक संस्था असेल ती थोडी बाजूला आणि राजकारणी थोडी बाजूला असले पाहिजेत. पण देशाचे पंतप्रधान असल्यामुळे ते पुढे होते आणि स्वागताध्यक्ष असल्यामुळे शरद पवार होते, तर त्यात काही फारसं वावगं नाही. आणि तारा भवाळकर म्हणजे आज संमेलनाचं काल खूप वाजलंय, पण तारा भवाळकरांचं भाषण एकाहत्तर पानी अतिशय उत्तम भाषण आहे. काय होतं, पहिल्या दिवशीचा कार्यक्रम खूप मोठा होतो, त्यामुळे लोकांना ते लांबल्यासारखं वाटतं, कारण पंतप्रधान बोलणार, शरद पवार बोलणार, मुख्यमंत्र्यांचं भाषण होणार आणि त्यात मग त्यांचं भाषण मोठं, मावळत्या अध्यक्षांचं, त्यामुळे तो लांबतो कार्यक्रम, त्याला कुठेतरी सुटसुटीतपणा आणणं हे जास्ती गरजेचं आहे. पण तारा भवाळकर या अध्यक्ष झाल्याने आणि त्या दिल्लीतल्या संमेलनाच्या झाल्याने मराठीचंही मान वाढलं आहे आणि लोकसाहित्यासारखं क्षेत्रही आज मेनस्ट्रीममध्ये. त्यांनी जे वारंवार सांगितलं की भाषा बोलल्याने टिकते, संत परंपरा जी होती त्यामुळे शिवाजी महाराज सत्तेवर राज्य आणू शकले.
बोली भाषेतूनच भाषा टिकते,
हो, आणि फक्त ग्रंथातनं टिकत नाही. आणि हा एक वेगळा आणि खूप महत्वाचा विचार आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्यांनी गाजवलं. त्याबरोबरच संमेलनाच्या एका परिसंवादामध्ये आम्ही असे घडलो मध्ये नीलम गोऱ्हेंनी जो मुद्दा मांडला आणि त्यांनी जाता जाता आम्ही कसे घडलो, मग त्यातनं त्या म्हणजे एकाच पक्षात राहिलेल्या नाहीत वर्षानुवर्ष, पण आता शिवसेनेत काही वर्ष आहेत आणि त्याच्यामध्ये त्या उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेबरोबर गेल्या आणि त्यांनी आरोप असा केला की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये दोन मर्सिडीज दिल्याशिवाय एक पद मिळायचं नाही, अशा स्वरूपाचा आरोप केला.
पण आपल्याला मात्र पद असं काही न देताच मिळालेलं आहे असं पण म्हणाले त्या,
हो, बरोबर आहे ना, हे हे कायमच असं होणारच ना. म्हणजे त्यांना जे पद मिळालं ते त्यांच्या कामावरनं मिळालेलं आहे आणि आणि काही लोकांना पद, आणि त्यांचा पुन्हा पुन्हा आरोप हाच आहे की उद्धव ठाकरेंनी सांगावं मला दोन मर्सिडीज मिळाला की नाही.
आणि बाकीच्यांना मिळालं ते मर्सिडीज देऊन मिळालेलं आहे.
त्याच्या विरुद्ध पुन्हा एक महिलाच उडी घेऊन आल्या सुषमा अंधारे, आणि सुषमा अंधारे वारंवार त्यांच्या मुलाखतीत म्हणतात मी खूप छोटी आहे, मी खूप छोटी आहे, मी खूप छोटी आहे नीलम गोऱ्हेंच्या पुढे, कारण त्यांना तीन चार वेळा एम एल सी केलाय, उपाध्यक्ष झाल्यात, उपसभापती झाल्यात वगैरे असं म्हणत म्हणत त्या म्हणतात त्यांचं काही काम नाही. त्या मातोश्रीच्या दारात लोक कुणी यावे कुणी जावे हे ठरवायचं. जर मातोश्रीच्या दारात कुणी आत यावं येऊ नये हे ठरवणे इतकं नीलम गोऱ्हेंना महत्व दिलं असेल तर त्या काही मोठ्या नाहीत कसं म्हणणार ना तुम्ही. तर सुषमा अंधारेंच्या विधानांमध्ये खूप विसंगती दिसून आली त्यांच्या एकूण याच्यामध्ये. आणि नीलम गोऱ्हेंचा जो आरोप आहे त्याला पुरावा काय म्हटल्यावर नीलम गोऱ्हे म्हटलं मी आरोप केलाय, अनेकांना माहिती आहे शिवसेनेतले आहे, म्हणजे तर शिवसेनेकडनं पुरावा दे हे म्हटलं जाते. आपण त्याच्या राजकीय जर अर्थ काढला ना तर मला असं वाटतं स्वच्छपणे की नीलम गोऱ्हेंच्या आरोपामुळे उबाठा सेना किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पंचायत झाली आहे ही वस्तुस्थिती आहे.
त्याचबरोबर संजय राऊतांनी डॉक्टर उषा तांबेंना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साहित्य महामंडळाने या संदर्भामध्ये खुलासा करावा, हे राजकीय व्यासपीठ आहे का, अशा पद्धतीची भूमिका कोणाला मांडाल तुम्ही कशी देता असं म्हटलेलं आहे, असा प्रश्न विचारला आहे. अन्यथा साहित्य महामंडळाने माफी मागावी अशी पण एक मागणी केलेली आहे.
यापैकी काहीच होणार नाही. त्याचं कारण असं की म्हणजे महामंडळ जे आहे ना, जसं माजी अध्यक्षांना निमंत्रण देणं, याच्यावरून उषा तांबेने सांगितलं ही आमची जबाबदारी नसते. म्हणजे उषा तांबे आज पहिल्यांदा साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष झालेल्या नाही, यापूर्वी झालेल्या आहेत. वर्षानुवर्ष त्या साहित्य महामंडळ, त्याच्याशी संबंधित राजकारण, त्याच्याशी संबंधित निवड प्रक्रिया याच्यात आहेत इन्व्हॉल्व, तर त्यांना हे सगळी प्रक्रिया माहीत आहे. <coughs> त्यामुळे हा जो कार्यक्रम तयार केला जातो साहित्य संमेलनाचा, त्याच्यामध्ये कुणी यावं कुणी येऊ नये हे सगळं ठरवलं नाही.
आणि कोणी काय बोलावं,
त्यामुळे एखाद्या परिसंवादात आम्ही असं घडलो म्हटलं, नंतर ते घडण जडणघडण सांगताना एखाद्या राजकीय नेत्यांनी कुठल्या तरी दुसऱ्या राजकीय नेत्यावर पक्षावर आरोप केला तर त्याला सेन्सॉरशिप लावता येणं हे शक्य नाही, हे संजय राऊतांनाही माहिती आहे. पण त्यांना उद्धव ठाकरे सेनेच्या वतीने काहीतरी करणं भाग आहे म्हणून त्यांनी ते पत्र लिहिलंय. बरं, महामंडळ माफी मागेल मला शक्यता वाटत नाही. म्हणजे नीलम गोऱ्हेंनी तुमच्यावर आरोप केलाय त्याच्यामध्ये महामंडळ कशाला माफी मागेल किंवा संमेलन कशाला माफी मागेल, शक्यच नाही. इनफॅक्ट अशा पद्धतीचे ते जर स्वतःलाही न पटणारे म्हणजे पत्र पाठवणं किंवा असे काही खुलासे मागणार असतील तर त्यांनी त्यांच्या पक्षाचा हसवेल किंवा त्यांची किंमत राजकीय दृष्ट्या कमी होईल. म्हणजे मी हसवेल किंवा हे कसं आहे की हे काय समाजामध्ये चौकटी छापून लोक मनात काहीतरी निर्णय घेतील, प्रत्येक माणूस काय विचार करतो आपल्याला स्टेथोस्कोप नाहीये बघायला महाराष्ट्रभरात किंवा जगभरात. परंतु मला राजकीय दृष्ट्या विचाराल तर राजकीय दृष्ट्या संजय राऊतांनी जे पत्र लिहिलं महामंडळाने माफी मागावी किंवा संमेलनात असं करू नये, आता संमेलनात राजकीय परिसंवाद वर्षानुवर्ष होत आहेत, राऊतांना काही माहित नाही का हे?
त्यामुळे त्यामुळे एकंदरीतच
त्यामुळे त्यांच्या पत्रामुळे राजकीय किंमत कमी होईल आणि राजकीय नुकसान होईल असं मला वाटतं.
बरोबर, त्यामुळे साहित्य संमेलन आणि वाद हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. आपण जाऊया आपण आपण त्याच्यानंतर पुढच्या विषयाकडे जाऊया.
आणि आहे ती परंपराही कायम राहिली असं आपण म्हणूया.
पुढचा विषय तेवढाच राज महाराष्ट्राच्या राजकारणाकरता तेवढाच गंभीर आहे, कारण यापूर्वी ज्यांना ज्यांना न्यायालयानं शिक्षा सुनावलेली आहे त्यांचं सदस्यत्व पद विधानसभेत रद्द करण्यात आलेलं आहे. याच्या अगदी लेटेस्ट गोष्ट म्हणजे सुनील केदार आहे. मात्र माणिकराव कोकाटे जे राज्याचे मंत्री पण आहेत, त्यांना शिक्षा सुनावून देखील इतके दिवस उलटून देखील अद्याप त्यांचं सदस्यत्व कायम ठेवलेलं आहे ना त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा झालेला आहे. दुसरीकडे धनंजय मुंडेंचा पण विषय गाजतो आहे. या सगळ्या याच्यामध्ये कुठेतरी महायुतीची कोंडी होतीये, म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणून मुख्यमंत्री म्हणून त्यांची कोंडी होतीये, त्यांना मित्र पक्षांना सांभाळून घ्यावं लागतं आहे. कुठे कंपल्शन त्यांना नव्हे, हे असं काय कंपल्शन आहे त्यांना दिसतंय? कारण दुसरा विषय असा आहे की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी असं म्हटलं होतं की मला निकालाची प्रत प्राप्त झाली की मी लगेच त्यावरती कारवाई करेन. आता अर्थात ते ज्येष्ठ वकील आहेत, त्यांना माहिती आहे निकालाची प्रत कधी प्राप्त होते, कशी प्राप्त होते. ती आता इमिजिएटली ऑनलाईन दिस खरं तर दिसते कोर्टाच्या वेबसाईटवरती, तरी सुद्धा आता आपल्याला सर्टिफाईड कॉपी मिळाली नाही असं ते कारण कदाचित देऊ शकतील. पण म्हणून जितेंद्र आव्हाडांनी परवाच्या दिवशी जी कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली त्याच्यामध्ये त्यांना एक प्रत देऊन टाकली आणि सांगितलं कारवाई करा. या सगळ्याची पार्श्वभूमी पाहता एकंदरीत महायुती सरकार इतकं मोठं बहुमत मिळून देखील अडचणीत आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही सरकार अडचणीत आहे असं नाही, परंतु सरकारवर नामुष्कीची वेळ गेल्या गेल्या चार महिन्यात आलेलीच आहे.
कोंडी झाली त्याची असं म्हणता येईल आपल्याला.
अडचणीत सरकारने कारण मेजॉरिटी आहे, परंतु सरकारवर नामुष्कीची वेळ वारंवार येते आणि त्याचं मुख्य कारण बीडमधल्या घटना आहेत. आणि बीडमधल्या घटनांमध्ये डिसेंबरच्या अधिवेशनात न्यायालयीन चौकशी पण लावलेली आहे, म्हणजे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली, निवृत्त न्यायमूर्तींच्या, दुसरी रिटायर्ड आयजींच्या अध्यक्षतेखाली एक लावलेली आहे समिती, चौकशी समिती. आता याचे अहवाल जे आहेत ते मार्च ते जूनच्या मध्ये येणं अपेक्षित आहे, तीन महिने ते सहा महिने त्या काळात होतात.
जून पर्यंत
त्यामुळे हे अधिवेशन जे आहे तीन मार्च पासूनचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे राज्याचं, की ज्याच्यात दहा तारखेला अजित पवार वित्तमंत्री आहेत ते अर्थसंकल्प सादर करणार आहेत, कारण या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. त्यामुळे हे अर्थसंकल्पीय अधिवेशन निर्णायक असेल, कारण गेले तीन चार महिने जी खदखद आणि बीडवरनं असंतोष आहे त्याचं अंतिम उत्तर म्हणजे मुंडेंना वाचवतायत, पाठीशी घालतात का त्यांना राजीनामा द्यायला लावतात, या सगळ्याचं उत्तर या अधिवेशनात मिळेल असं मला वाटतं. आणि तीच गोष्ट माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत आतापर्यंत कुठलेही पक्ष यांना अपवाद नाहीत, कुठलेही पक्ष भारतातले महाराष्ट्रातले, त्या सगळ्यांनी हा हीच भूमिका कायम घेतली आहे की कुठलीही व्यक्ती न्यायालयाने शिक्षा देईपर्यंत म्हणजे कन्व्हिक्ट होईपर्यंत निर्दोष आहे किंवा इनोसंट आहे, निरागस आहे.
आता तर शिक्षा दिलेली आहे.
नाही नाही असं आम्ही मानतो. आता काय आहे, हायकोर्टाने शिक्षा दिली की त्याला कोर्स काय पुढचा, सुप्रीम कोर्टात जायचं.
नाही, आता त्यांनी हा
आता सुप्रीम कोर्टात गेले की म्हणणार की अजून सुप्रीम कोर्टाने कुठं शिक्कामोर्तब केलंय, अशी एक पळवाट असते. पण असं केल्यानंतर म्हणजे उच्च न्यायालयाने शिक्षा दिली आणि सुप्रीम कोर्टात गेले आणि म्हटले की नाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचे निर्णय फिरवलेले आहेत, त्यामुळे कदाचित चुकलाही असू शकेल, ठीक आहे निर्णय दिलाय आम्ही वर दाद मागितली, असा पळवाट असू शकते, असा डिफेन्स केला जाऊ शकतो कोकाट्यांच्या वतीने. पण मुळामध्ये ही केस सत्तावीस वर्ष जुनी आहे, म्हणजे कोकाट्यांनी निवडणूक लढवली तेव्हा असं काहीतरी आपल्याविषयी आहे हे त्यांना माहित आहे, त्यांनी पक्षश्रेष्ठींना त्यांच्या कल्पना दिली का? दुसरी गोष्ट अशी की कुठल्याही व्यक्तीला मंत्रिपदावर नेमता त्यावेळेला त्यांचं तुम्ही कॅरेक्टर बघता का, त्यांच्याविरुद्ध काही केसेस आहे का बघता का? पण सगळेच पक्ष आज निवडून येण्याची क्षमता या गोष्टीवर आमदारकीचं तिकीट देतात. दुसरं, मंत्री करताना काय असतं, तो बाहुबली आहे का, त्याचा इन्फ्लुएन्स किती आहे, तो चार आमदार फोडू शकतो का, तो आपल्या सरकारला धोका पोचवू शकतो का, त्या भागामधल्या आपल्या प्रॉस्पेक्ट्सना काही खच्ची करू शकतो का, हे सगळं बघून मंत्रिपद देतात. त्यामुळे डार्विनियन सिद्धांताप्रमाणे बळी तो कानपिळी हे तिथे लागू होतं. तसं आता कोकाट्यांनी सुद्धा म्हणजे कृषी मंत्री झाल्यानंतर दोन तीन विधानं अशी केलेली आहेत मंत्रिपद आल्यानंतर सुद्धा, म्हणजे एक रुपयाचा शेतकऱ्यांच्या कर्जाचा विम्याचा आहे की एक रुपयाची भीक देखील भिकारी घेत नाही.
शेतकऱ्यांच्या बाबतीत भीक भिकेचा विषय,
तर मला असं वाटतं की असंवेदनशील विधानं करणं म्हणजे सगळेच राजकारणी त्यात इन्व्हॉल्ड आहेत सर्व पक्षांचे, पण हा जो निकाल आलाय त्या निकालानंतर स्वतःहून कोणी सोडलं म्हणजे लालकृष्ण आडवाणीचं नाव जैन डायरीत आलं आणि त्यांना मी पार्लमेंटमध्ये येणार नाही. जसं मागच्या वेळी मी सांगितलं होतं माणिकराव गावित त्यांच्याविषयी एक आरोप झाला की एका बदलीसाठी किंवा नियुक्तीसाठी त्यांनी फोन केला, तो फोन कॉल त्यांचा डॉक्टर आवाज होता असं त्यांचं म्हणणं होतं, पण त्यांनी पार्लमेंटमध्ये येणार नाही म्हणाले निर्दोष सिद्ध होईपर्यंत. फक्त टीव्ही वाल्यांचा आरोप होता, एका टीव्ही वाहिनीचा, एकाच टीव्ही वाहिनीचा नाही.
ती नैतिकता आता संपलेली आहे.
तर ते हळूहळू हळू राजकारण घसरत चाललंय. तसं यांच्याकडनं ही अपेक्षा नाही की यांनी काही राजीनामा द्यावा. नार्वेकर जे स्वतः कायद्याचे म्हणजे त्यांना ज्ञान आहे आणि त्यांनी ही खूप मोठी म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेचं हिअरिंग जे घेतलं इथे विधान भवनात <clears throat> तेव्हाही त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवून दिलं होतं आणि असं वाटत होतं की त्यांना कायद्याच्या प्रक्रियेचं ज्ञान आहे, आपल्याला निकालाची प्रत कधी मिळते याचं ज्ञान आहे.
तज्ञ आहेत,
हे सगळं बघितल्यानंतर त्याही निर्णय विषयाचा निर्णय मला असं वाटतं की या अधिवेशनात शंभर टक्के लागेल. पण त्याला एक राजकीय किनार अशी आहे की मुंडेंचा विषय असो किंवा कोकाटेंचा विषय असो, सगळ्यात महत्वाचं मला जे दिसतंय की सरकार काम करतंय की नाही, कारण तीन जे नेते आहेत त्यांच्यात कितपत सुसंवाद आहे, स्वतः शिंदे सारख्या दरेला जात आहेत, हा तर नाही, त्यामुळे राजकीय जे विरोधक आहेत मुख्यत्वे काँग्रेस म्हणजे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते, नाना पटोले आता प्रदेशाध्यक्ष नाहीत पण ते विरोधी पक्षात आहेत, आज आमदार ज्येष्ठ आमदार आहेत, या सगळ्या लोकांनी हा विषय लावून धरला तर आपल्याला ते दिसेल असं मला वाटतं.
त्या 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 विषयावरती आपण येतोच आहोत. बरोबर आहे. आपण त्याच्यानंतर येऊया थोडंसं पुढे, कारण घोडा मैदान जवळ आहे, विधानसभा अगदी तोंडावरती येऊन पुढच्या आठवड्यापासून सुरू होते, त्यामुळे काय होतं हे जनतेलाही दिसेल आणि आपल्यालाही दिसेल.
पुढच्या आठवड्यातच आहे.
आपण त्या विषयावरती पुन्हा एकदा नंतर चर्चा करू कदाचित. पुढच्या विषयाकडे येऊया. एकतर एकनाथ शिंदेना महादजी शिंदेच्या नावाने पुरस्कार देण्यात आला सरहद संस्थेच्या वतीने, तो सुद्धा दिल्लीमध्ये आणि तो सुद्धा शरद पवारांच्या हस्ते. याच्या मागे कुठेतरी काहीतरी एक राजकारण फिरतंय का, किंवा राजकारणची काही कडी कडी तयार होते का, किंवा राजकारण काही शिस्त आहे का, अशा पद्धतीचं एक चर्चा सुरू झाली. आणि ही चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी अशा पद्धतीने टीका टीकेचं जे अस्त्र सोडलं किंवा एकंदरीत टीकास्त्र जे सोडलं ते संजय राऊतांनी सोडलं, उद्धव ठाकरेंनी सोडलं. या सगळ्यातून अल्टिमेटली हसं कोणाचं झालं किंवा यातून तोंडघशी कोण पडलं? शरद पवार मात्र नेहमीप्रमाणे काहीही न बोलता शांत राहिलेले आहेत. त्यांनी कोणत्याही टीकेचं उत्तर दिलेलं नाही, कोणत्याही विषयाचं उत्तर दिलेलं नाही. एकनाथ शिंदेनी त्यांच्या पद्धतीने उत्तर दिलं, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पद्धतीने उत्तर दिलं, शरद पवार मात्र शांत आहेत. आपण या सगळ्या प्रकरणाकडे सर्वसामान्य माणूस म्हणून कसं पाहूया?
हे बघा, सर्वसामान्य माणसाला जे काय बातम्यांमधनं येतं, हेडलाईन्समधनं येतं आणि चर्चा टिप्पण्या होतात त्या बघायला मिळतात. जसे एकनाथ शिंदेचा सत्कार शरद पवारांनी केला आणि पुरस्कार दिला, आता ज्योतिरादित्य शिंदेच्या घराण्यातले, महादजी शिंदेच्या घराण्यातले ज्योतिरादित्य शिंदे आहेत, तर आज तो पुरस्कार दिल्यानंतर अ, शरद पवारांनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं की त्यांनी ठाण्याच्या राजकारणाला कशी दिशा दिली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना कसं राजकारण चांगलं केलं वगैरे. आता हे कौतुक केल्यानंतर अर्थातच त्या मिरच्या झोंबल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणि त्या झोंबल्या त्या दाखवण्याचं काम संजय राऊतांकडे मुख्यत्वे, त्यामुळे त्यांनी लगेच टीका केली आणि शरद पवारांवरही टीका केली की आतापर्यंत शरद पवारांच्या हाताखाली तयार झालेत असं वाटावं असं एकूण चित्र आहे. असं असताना त्यांनी शरद पवारांवर टीका केली. शरद पवारांनी त्या टीकेचं दुर्लक्ष केलं त्या टीकेकडे, याच्यातनंच त्यांनी बोध घ्यायला हवा करत होते. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या पुरस्कार वितरणासाठी शरद पवारांनी येणं, एकनाथ शिंदेंना देणं, याच्यात काय फार वावगं आहे किंवा गैर अशातला भाग नाही. पण राज
मुळात साहित्य संमेलनाची आयोजक संस्था सरहदच होती आणि दिल्लीतच कार्यक्रम होणार होता. शरद पवार त्यानिमित्ताने दिल्लीतच होते आणि सरहदनी कार्यक्रम केला म्हटलं शरद पवारांना बोलावणं स्वाभाविकच होतं. त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तर फारसं वावगं काही नव्हतंच.
नाही वावगं नाही, आपण राजकीय अर्थ शोधतात लोक, त्यात पण फारसं गैर नाही. कारण एकीकडे उद्धव ठाकरे आणि फडणवीस जवळ येतात की काय अशी चर्चा चालू असताना एकनाथ शिंदे नाराज आहेत, ती पण चर्चा आहे. हे सरकार आल्यापासून वारंवार ते त्यांच्या दरेगावाला जातात.
आपण त्या विषयावरती येणार आहोत, म्हणजे हा विषय संपल्यानंतर आपण ताबडतोब त्या विषयाकडे येणार आहोत.
हा, पण त्यामुळे शरद पवारांनी त्यांना पुरस्कार देण्यात फार काही गैर अशातला भाग नाही. त्याच्यात लोक राजकारण शोधतात आणि ते अपरिहार्य आहे, कारण आपल्याला त्या चष्म्यातनं बघायची सवय झाली आहे आणि त्यात राजकारण नसेलच असाही दावा कोणी करू शकत नाही. त्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं याच्यात फार काय विशेष आहे असं नाही. पण त्यातला मूळ मुद्दा असा आहे की जर एकनाथ शिंदेचं शरद पवारांनी कौतुक केलं की ठाण्याला त्यांनी दिशा दिली आणि महाराष्ट्राला पण चांगलं राजकारण केलं, मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलं, तर मग उद्धव ठाकरे शरद पवार यांचा पक्ष विरोधी पक्षात असताना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर सव्वा दोन वर्ष मग त्यांनी जी टीका केली की गुजरातला उद्योग गेले, त्याच्यानंतर राष्ट्राची राज्याची प्रगती झाली नाही, तर या टीकेला काय अर्थ नाही. थोडक्यामध्ये पूर्वीच्या काळी शरद पवारांचं राजकारण जे होतं की पब्लिक मेमरी शॉर्ट आहे असं गृहीत धरून की लोक विसरतात असं गृहीत धरून, आजकाल सोशल मीडियामुळे आणि प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ जुना काढून दाखवता येत असल्यामुळे तुम्ही दोन सव्वा दोन वर्ष विरोध केला एकनाथ शिंदे यांना आणि त्यांच्या सरकारला आणि आज त्यांचं कौतुक करताय, तर याचा अर्थ तुमचा आतून कुठेतरी भाजपला पाठिंबा आहे का अशी पण संशयास्पद भूमिका पवारांची व्हायला लागते. आणि शरद पवारांची भूमिका संशयास्पद ठेवण्यात एकीकडे मोदी शहा यशस्वी झालेत, भाजप यशस्वी झालाय आणि दुसरीकडे आता तेच एकनाथ शिंदेही करताना दिसतात. म्हणजे एकनाथ शिंदेंनी पुरस्कार घेतला ते एकनाथ शिंदेंना हे राजकारण कळतंय. काय होतं की आपण लौकिक अर्थाने ते काय फार भारी राजकारणी नाहीत वगैरे असं रिडिक्युल लोक करतात आणि तेच महत्वाचं आहे की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालीच निवडणूक लढली आणि आज ते शरद पवारांच्या हस्ते पुरस्कार घेताना शिंदेंनी केलेलं भाषण पण महत्वाचं आहे. शिंदेंनी भाषण केलं त्याच्याबरोबर ज्योतिरादित्य शिंदेंनी केलेलं भाषण हे तितकंच महत्वाचं आहे. कदाचित उद्या ज्योतिरादित्य शिंदेंना महाराष्ट्रात आणतात की का असं वाटावं, असा अर्थ त्यांच्या भाषणात पण निघतो. त्यामुळे त्या कार्यक्रमात अनेक राजकीय अर्थ निघाले तरी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती लक्षात घेता पवारांनी एकनाथ शिंदेचं कौतुक करणं, कारण ते त्या कार्यक्रमापुरतं असतं, त्यांनी काही सव्वा दोन वर्षाच्या सरकारला सर्टिफिकेट दिलेलं नाही. कार्यक्रमामध्ये जाऊन एखाद्याचा सत्कार करून तुम्ही कसे वाईट आहात असं तर बोलायची पद्धत नाही आणि ते समाजशास्त्राच्या संकेतातही बसत नाही, त्यामुळे कदाचित ते बोलले असतील, एवढंच त्याच्यात आपण बघायला.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपण त्याच्यानंतर थोडंसं पुढे येऊया. जसं हा हा कुठेतरी एक राजकारणाचा त्याला वास येतोय की काय असं वाटावं. आणि एकनाथ शिंदे तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे तसे कमी लेखण्यासारखे राजकीय नेते राहिलेले नाहीत, कारण महाराष्ट्राने आता गेले अडीच तीन वर्ष पाच वर्ष त्यांना पाहिलेलं आहे. तर पुन्हा पुन्हा ते एकनाथ शिंदेचं जे विधान आहे मला हलक्यात घेऊ नका, हे विधान पुन्हा पुन्हा गाजत आहे. पुन्हा पुन्हा एकदा गाजल्यानंतर आत्ता त्यांनी जे वाक्य म्हणजे प्रसारमाध्यमांना जे काय सांगितलं, मला हलक्यात घेऊ नका असं मी अडीच वर्षापूर्वी म्हटलेलं होतं, तरी ते पुन्हा मला हलक्यात घेऊ नका असं मात्र म्हणताहेत. आणि पुन्हा एकदा टांगा पळ पलटी घोडे फरार असं होऊ शकतं, मात्र पुन्हा एकदा रेफरन्स तो उद्धव ठाकरेंचा देत आहेत. हे नेमकं कोणाला उद्देशून आहे ही शंका आपल्या मनात, म्हणजे पत्रकार म्हणून आपल्या मनात तर काम शंका नाही, आपल्याला पूर्णपणे या गोष्टीची खात्री आहे की हे सगळं उद्देशून हे भाजपाला आहे, हे उद्देशून सगळं फडणवीसांना आहे. नेमकं फडणवीस आणि शिंदे यांच्यात चाललं आहे काय? एका बाजूला फडणवीस आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचं गुळपीठ बऱ्यापैकी जमलेलं दिसत असताना एकनाथ शिंदेची त्यांना गरज राहिली नाही का? एक दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या त्यांच्या ज्या भेटी वाढलेल्या आहेत त्या उद्धव ठाकरेंनी वाढवलेल्या जरी असल्या अर्थात तरी सुद्धा फडणवीस त्यांना थोडीशी हवा देताना दिसत आहेत. तिसरी गोष्ट, या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये की फडणवीस गेल्याच महिन्यामध्ये राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांना भेटलेले आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एखाद्या पक्षाच्या नेत्याच्या घरी जावं आणि चहा पाणी करावं अशी काय परिस्थिती परिस्थिती उद्भवलेली नव्हती. म्हणजे एकनाथ शिंदेना कुठेतरी एलिमिनेट करण्याचा किंवा त्यांचं महत्व कमी करण्याचा, एलिमिनेट जरी नाही करू शकले तरी त्यांचं महत्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे का असं आपल्याला निश्चितपणे वाटावं अशी शंका येत नाही का?
नाही, त्याच्यामध्ये जे मुख्यमंत्री राज ठाकरेंकडे गेले ते त्या भागात कार्यक्रम होता आणि राज ठाकरेंनी फोन केला म्हणून गेले. तो कर्टसीचा विषय आहे की फोन केला आणि त्या भागात तुम्ही आहात तर माझ्याकडे येऊन जा, तर त्यात काय फारसं विशेष नाही, मग त्यातल्या नाश्त्याचंही कौतुक झालं वगैरे. परंतु एकनाथ शिंदे
इतकं ते सहज सोपं आहे
नाही, सहज सोपं नाही आहे ते, त्याचा तो मुहूर्त साधला जातो की कार्यक्रम इकडे आहे. हे पहा, या गोष्टी सिद्ध करता येत नाहीत. म्हणजे फॉर एक्झाम्पल की एकनाथ फडणवीसांचा कार्यक्रम आहे राज ठाकरेंच्या घराच्या भागामध्ये कुठेतरी आणि त्यावेळेला त्यांनी फोन केला की या भागात येत आहे तर माझ्याकडे येऊन जा. आपल्याला हे माहित नाही की फडणवीसांनी त्यांना फोन करून सांगितलं का की मला बोलवा. आपल्याला ह्या गोष्टी सिद्ध नाही करता येत. राजकारणामध्ये अनेक गोष्टी अशा असतात की ज्याचे कागदोपत्री पुरावे नसतात, त्यावरनं ताकभात आपल्याला गेस करावं लागतं.
त्या पड त्या पडद्याच्या आड
तसं जे वरकरणी आलं, बातम्यांमध्ये आलं, त्याच्यामध्ये जे आलं ते मी सांगतोय. हे इतकं सोपं असतं का माहित नाही मला, जटिलच असतं राजकारण, कॉम्प्लेक्सच असतं. पण राज ठाकरेंनी त्यांना एक कर्टसी कॉल केला की या भागात येत आहे तर माझ्याकडे या, म्हणून ते गेले. हे सोपं असतं का? नाही, राजकारणच आहे. पण प्रत्यक्ष काय घडलं असेल याचा पुरावा कुणीही देऊ शकत नाही जगात, म्हणून हे मी सांगतोय. तसं राज ठाकरेंच्याकडे ते गेले, चहापान केलं. आता चहापानामध्ये <coughs> तुम्ही संदर्भ लावला होता की एकनाथ शिंदे लांब जात आहेत का, मग उद्धव ठाकरे जवळ येत आहेत का? तर उद्धव ठाकरेंच्या संदर्भामध्ये फडणवीसांनी दोन तीन वेळाला ही भूमिका स्पष्ट केली आहे की आमच्याकडे आता जागाच नाहीये आणखीन कोणाला घ्यायला मुळात, हे त्यांनी सांगितलंय. मग राज ठाकरेंकडे गेले आणि जर साखरपेरणी केली तर त्याचा अर्थ काय असतो? तो मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आहे की मला उद्धव ठाकरे बरोबर नको आहेत, म्हणजे शिवसेनेला पराभूत करायचं आहे तर मनसेची मदत लागू शकते, अगदी अगदी उघड आहे ते. आणि एकनाथ शिंदे यांचं स्थान मुंबईत तितकं आहे का जेवढं उद्धव ठाकरेंच्या सेनेचं आहे? तर निश्चित नाही. म्हणजे ठाणे जिल्ह्यात त्यांचं स्थान आहे, पण अख्ख्या मुंबईमध्ये एकनाथ शिंदेचं उद्धव ठाकरेंना एवढं स्थान नक्की नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंना पराभूत करताना भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेनाही सामावून घ्यायला लागेल आणि राज ठाकरेंनाही सामावून घ्यायला लागेल आणि त्यांचा उपयोग ठिकठिकाणी उद्धव ठाकरेंना पराभूत करण्यासाठी करावा लागेल, हा त्याचा अर्थ आहे. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यातला दुरावा किंवा ते नाराज असल्याच्या बातम्या येणं. एकनाथ शिंदेंना मी मुख्यमंत्री कालपर्यंत होतो आणि आज उपमुख्यमंत्री व्हायचं हे त्यांना स्वीकारता आलेलं नाही.
अजूनही पचनी पडत नाही.
जसं ते लवकर स्वीकारतील तितकं त्यांचं भलं. ते पुन्हा पुन्हा ही ग्वाही देत आहेत की मी नाराज नाही, दऱ्याला गेलो म्हणजे नाराज नाही, आम्हाला तिघांना मिळून राज्याला पुढे न्यायचंय, म्हणजे त्यांची पॉलिटिकल पॉलिटिकल लाईन पक्की आहे. पडद्यामागे काय हालचाली करत असतील तर हा त्यांच्या त्यांच्या राजकारणाचा मागे आणि तो केलाच पाहिजे, प्रत्येक राजकारणी करतोच, प्रत्येक राजकारणी. तसं एकनाथ शिंदे आज सरकारच्या बरोबर आहेत, राज्याच्या विकासासाठी काम करतायत हे आहे. नाराज आहेत असं चित्र आहे का? हो, तसंही दिसतंय, कारण त्यांनी ते स्वीकारलेलं नाही. मी कालपर्यंत मुख्यमंत्री होतो आणि आज उपमुख्यमंत्री, हे स्वीकारलेलं नाही. ते ताकद दाखवायची वेळ आली तर दाखवतील त्यांची आणि त्याचे परिणाम दिसतील आपल्याला पुढे, तो जो काही युद्ध प्रसंग उद्भवेल त्याच्यातनं. तसं राज ठाकरे यांची आमदारकीची ताकद काही नसली तरी मुंबईत ताकद आहे, त्याचा उपयोग भाजपा करून घेणार आहे आणि हे राज ठाकरेंचाही पक्षवाढीला उपयोग होणार आहे. दुसरीकडे शरद पवार आणि एकनाथ शिंदे बरोबर येतात का? आज सांगता येत नाही, भविष्यात काय वाटेल ते होऊ शकतं राजकारणात. उद्धव ठाकरे आज तरी बरोबर येतील भाजपच्या असं वाटत नाही, कारण उद्धव ठाकरे अमित शहा, उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यातला दुरावा ज्या टोकाचा झालेला आहे त्यातनं आता महापालिकांच्या निवडणुका सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि त्यातनं मुंबईची महापालिका जिंकणं हे भारतीय जनता पक्षाचं उद्दिष्ट आहे. ते घेतल्यानंतर तुमचे काय ताकद आहे तुम्हाला व्यवस्थित आम्ही दाखवून देऊ आणि मग आम्ही म्हणतो तसं राहायचं, या बोलीवर आले तर येऊ शकते, अदरवाईज लगेच येण्याची शक्यता नाही.
निश्चितपणे मंडळी, ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर आपण एक गोष्ट निश्चितपणे पाहू शकतो की या सगळ्या विषयामध्ये राजकारण कुठच्या थराला जाऊ शकतं, कुठच्या पद्धतीची वळणं घेऊ शकतं, कुठच्या पद्धतीची काय म्हणतात त्याला आपण असं म्हणूया की कुठच्या पद्धतीची टोक टोकही गाठू शकतं असंही म्हणायला हरकत नाही. खरं तर कोण कोणाच्या बरोबर कसा कधी कसा जाईल, कोणाच्या बरोबर कोण राहील, कोणाचे कोणाशी काय संबंध राहतील, कोणाला कोण आवडेल, कोणाला कोण नावडता होईल आणि कोणाला कोणाची गरज केव्हा कधी संपेल हे राजकारणामध्ये कधीच सांगता येत नाही. जो तो आपल्या सोयीचं राजकारण करत असतो आणि आपला पक्ष वाढवणं आणि आपल्या पक्षाने दिलेलं जे ध्येय आहे, जे उद्दिष्ट दिलेलं आहे ते साध्य करणं आणि आपल्या वरिष्ठांना ते आपण करतो आहे हे सतत दाखवत राहणं हेच राजकारणामधलं सगळ्यात महत्त्वाचं ध्येय असतं. आणि ते सर तुम्ही तुम्हाला जर ते साध्य करता आलं तरच तुम्ही राजकारणामध्ये यशस्वी आहात, तुमच्या दृष्टीने देखील आणि तुमच्या पक्षाच्या दृष्टीने देखील. त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जरी स्थिर सरकार असलं तरी सुद्धा सगळं काय आलबेल आहे अशी परिस्थिती निश्चितपणे नाहीये. अर्थात त्याच्यामुळे लगेच काही सरकारवरती परिणाम होईल का, होणार की नाही, आणि झाला तर तो <clears throat> किती लवकर होईल, किती उशिरा होईल याची आत्ताच्या घडीला स्पेक्युलेशन्स करणं किंवा एका अंदाज बांधणं थोडंसं कठीण आहे. परंतु राजकारण हे कायम अस्थिर असतं आणि अस्थिर राजकारण ज्यांना पेलवता येतं किंवा जे पेलू शकतात तेच राजकारणामध्ये स्थिर राहू शकतात. आणि त्यामुळे अस्थिर राजकारणाची सवय राजकारण्यांसोबत आपण सुद्धा करून घ्यायला हवी एवढं त्यातून आपल्याला निश्चितपणे सांगता येईल. तेव्हा तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आमचा व्हिडिओ हा लाईक करा आणि आमचा चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.